हॅलो, तर सकाळी लवकर उठून आम्हाला निघायचं होतं आमच्या पहिल्या पहिल्या लाँग अशा ट्रिपवरती. तर बाळ आहे म्हटल्यानंतर बरंचसं सामान होतं त्याचं खाणं पिण्याचं सगळंच. सकाळी 5 वाजताच आम्ही निघालेलो. युग गाडीमध्ये झोपला होता, तो उठला. त्यानंतर आमची सकाळ अशी स्वामी समर्थांची गाणी, विश्वप्रार्थना म्हणत जशी घरी होते तशीच आम्ही केली. त्यानंतर गाडीची चार्जिंग पण करायची होती आणि आम्हाला पण भूक लागली होती, म्हणून आम्ही एका हॉटेलला थांबलो. तिथे चार्जला लावली गाडी आणि नाश्ता केला. युगला पण थोडीशी इडली भरवली त्यातनं, कारण त्याचा नाश्त्याचा टाईम नव्हता झाला. परत आम्ही जर्नीला लागलो आणि एका ठिकाणी थांबून युगला ड्रॅगन फ्रूट भरवलं. त्यानंतर पुढचा प्रवास आम्हाला जेट्टीने करायचा होता. खूप मजा आली. 10 मिनिटाचीच होती, बट छान वाटलं. युगचे फोटोज तुम्ही बघितलेच असतील. त्यानंतर आम्ही पोहोचलो आमच्या रिसॉर्टवरती. तर हे होतं MTDCचं रिसॉर्ट, तेही गणपतीपुळेचं. आणि याचा पूर्ण व्लॉग आज 6 वाजता येणार आहे. दुपारी आराम केल्यानंतर आम्ही संध्याकाळी बीचवर गेलो, मस्त असा टाईम स्पेंड केला आणि युगचं फुल रुटीन व्लॉगमध्ये नक्की बघा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.